श्रावण महिन्यातील मनाठा ठाणे प्रमुखाच्या कर्मचारी वर्गाला आवश्यक सूचना. बरड शेवाळा वर्षभरातील सर्वात मोठा धार्मिक सण उत्सवातील श्रावण महिना तोंडावर आला असल्यानं मंदिरात भाविकांची देवदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. या कालावधीतील कार्यक्रम, मंदिरातील देवदर्शन, सर्व सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी पोलीस प्रशासनाची मुख्य भूमिका असते. मनाठा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केदारनाथ, वारकरवाडी, शिबदरा या तीन मंदिरांसह गावोगावी धार्मिक कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात गर्दी लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस प्रशासनाच्या आदेशानुसार मनाठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात कर्मचारी वर्गासह होमगार्डची बैठक संपन्न झाली. यावेळी ठाणे प्रमुखांनी गरजेनुसार आवश्यक मार्गदर्शन करत सर्वांनी वेळोवेळी गरजेनुसार आवश्यक सूचनेचं पालन करण्याचं आवाहन केले. यावेळेस मनाठा पोलीस ठाण्यातील कर्मचारी वर्गासह गृहरक्षक दल, होमगार्ड अधिकारी मधुकर वानखेडे, दीपकराव काकडे, मारुती तासके, विजय सोनाळे यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
सोडला तर तुम्ही बरोबर एक महिन्यासाठी ना पूर्ण. किती शेवटची तारीख किती आहे? तेवीस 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 तारीख म्हणजे आहे एक महिना पूर्ण. तर तुम्हाला अं, हे असं फक्त एक बंदोबस्त आपल्याकडे फक्त सोमवारचा असतो. सोमवारी तुम्हाला सगळ्यांना बंदोबस्त लागला जाईल. पण सोमवार व्यतिरिक्त बाकीचे जे वार आहेत तर तुम्हाला सगळ्यांना डिवाईड केलं जाईल. म्हणजे बीट वाईज असेल किंवा इथे पी एस ओ मदतनीस असेल किंवा नाईट पेट्रोलिंग चेकिंगसाठी असेल, अं, परत डी एस बी आहे, क्राईमवरील आहे, सगळे मी डिवाईड करणार आहे. ठीक आहे. आजच्या दिवसाचं थोडंसं आपलं हे एकदा पूर्ण आणखी हजर होणार येणार आहेत का?
आमची सत्तावीस येतात सर्व लोक आपली बसतात कॅम्पमध्ये तिथला पूर्ण सत्तावीस तारखेला येते.
हम्म. तिकडे गेलेले. ठीक. आज जेवढे हजर आहेत ते स- आणि फोनवरून कोणाची आवक घ्यायची नाही बरं का. इथं हजर आल्याशिवाय आवक घ्यायची नाही. आणि तुमची हजेरी दोन वेळ राहणार. सकाळची हजेरी दहाला होणार बरोबर, संध्याकाळची किती होईल?